नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Brain Teaser या यूट्यूब चॅनेलवरती. तर तयारीला वेग द्या आणि तुमच्या स्वप्नांच्या यशाचा मार्ग सोपा बनवा Brain Teaser सोबत. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासात आम्हाला सहभागी होऊ द्या.
विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या प्रकरणांमध्ये 1773च्या नियामक कायद्यामध्ये काही दोष होते जे आपण बघितले आणि याच दोषांना भरून काढण्यासाठी दुरुस्ती कायदा 1781 हा पारित करण्यात आला. हा कायदा आपण आजच्या प्रकरणांमध्ये बघणार आहोत.
या कायद्याद्वारे कलकत्ता सर्वोच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र ठरवण्यात आले. आपण बघितलं होतं की या सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये स्पष्टता नव्हती, ती स्पष्ट करण्यात आली. त्यानंतर गव्हर्नर जनरलचा आदेश नोंदणीकृत करणे बंद झाले. या कायद्याला ॲक्ट ऑफ सेटलमेंट असेही मानलं जातं, कारण आपण बघितलं होतं की कसं गव्हर्नर जनरल आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यामध्ये एक वर्चस्वाचा संघर्ष होता. या संघर्षाला सेटल करणारा हा कायदा आहे, म्हणून याला ॲक्ट ऑफ सेटलमेंट असे म्हटले गेले.
सर्वोच्च न्यायालयाला प्रतिवादींच्या वैयक्तिक कायद्यानुसार खटले चालवणं हे बंधनकारक होतं. याचा अर्थ असा की प्रतिवादी जर हिंदू धर्माचा असेल तर त्याला हिंदू कायद्यानुसार न्याय दिला जाईल आणि हाच प्रतिवादी जर मुस्लिम धर्माचा असेल तर त्याला मोहम्मदी कायद्यानुसार न्याय दिला जाईल. म्हणून याला वैयक्तिक कायद्यानुसार खटले चालवणे बंधनकारक असे म्हटले गेले. यानुसार हिंदूंवर हिंदू कायद्यानुसार आणि मुस्लिमांवर मुस्लिम कायद्यानुसार खटले चालवले जायचे. प्रांतीय न्यायालयांकडील अपील हे सर्वोच्च न्यायालयाकडे नव्हतं. आजच्या काळात जसं आपण हायकोर्टाच्या खटल्यांचं अपील सुप्रीम कोर्टाकडे जातो, तसं त्या काळी नव्हतं. त्यावेळी प्रांतीय न्यायालयांचं अपील गव्हर्नर जनरल कौन्सिलकडे होतं.
जर आपण थोडं डिटेलमध्ये विचार केला तर आपल्याला कळतं की हे जे सर्वोच्च न्यायालय बनवण्यात आलं होतं ते कोणत्याच पद्धतीने सर्वोच्च नव्हतं, कारण हे न्यायालय प्रांतीय न्यायालयांची अपील बघू शकत होत नाही, गव्हर्नर जनरल आणि त्याच्या कौन्सिलच्या सदस्यांवर खटले चालवू शकत होतं नाही, कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर खटले चालवू शकत होतं. त्यामुळे या न्यायालयाला सर्वोच्च कोणत्या अर्थी म्हटलं गेलं हा प्रश्नच आहे. पुढे जाऊन यामध्येही रिफॉर्म्स झाले. गव्हर्नर जनरलच्या भारतीय प्रशासनावर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी पुढचा जो कायदा पारित केला गेला त्याला पिट्स इंडिया अॅक्ट 1784 म्हणतात.
पिट्स इंडिया अॅक्ट 1784 याची आता आपण वैशिष्ट्ये बघूया. हा कायदा मुख्यतः रेग्युलेटिंग ॲक्टमधील दोष दूर करण्यासाठी होता. याला पिट्स इंडिया अॅक्ट असं म्हटलं जातं, कारण ब्रिटिश पंतप्रधान विल्यम पिट्सने, पिट्स the younger, यांनी हा कायदा पास केला होता. कंपनीची व्यापारी आणि राजकीय कामं वेगवेगळ्या मंडळांकडून केली जावीत अशी तरतूद या कायद्यामध्ये होती. 1. संचालक मंडळ, कोर्ट ऑफ डायरेक्टर्स, हे कंपनीच्या व्यापारी कामकाजाचं व्यवस्थापन करेल. 2. नियामक मंडळ, बोर्ड ऑफ कंट्रोल, हे कंपनीच्या राजकीय कामकाजाचं व्यवस्थापन करेल. याला दुहेरी शासन पद्धती, ड्युअल गव्हर्नमेंट म्हटलं जातं. लक्षात ठेवा, इतिहासामध्ये तीन दुहेरी शासन पद्धती आढळतात. पहिली, बक्सरच्या लढाईनंतर रॉबर्ट क्लाइव्हने लागू केलेली. दुसरी, पिट्स इंडिया ॲक्टमध्ये लागू झालेली. तिसरी पुढे 1909च्या कायद्यात आढळते. या कायद्यानुसार कंपनीचं नियामक मंडळ ब्रिटिशांच्या ताब्यातल्या व्यापारावर लक्ष ठेवणार होतं. लष्करी व महसूलविषयक कामांबाबतचे पर्यवेक्षण हे नियामक मंडळ करत होतं. सत्तेचं केंद्रीकरण. 1773च्या कायद्यानुसार सुरू झालेली सत्तेच्या केंद्रीकरणाची प्रक्रिया पिट्स इंडिया ॲक्टमध्ये पुढे नेण्यात आली. मुंबई आणि मद्रास प्रेसिडेन्सीचा कारभार गव्हर्नर जनरलने आपल्या हातात घेतला. बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना. गव्हर्नर जनरलवर नियंत्रण ठेवण्यासाठी बोर्ड ऑफ कंट्रोल स्थापन केलं गेलं. बोर्डमध्ये एक संचालक, एक सचिव आणि चार सदस्य होते. मुलकी, लष्करी आणि आर्थिक विषयांवरील निर्णय हे बोर्डच्या सहमतीनेच होणार होते.
या कायद्याने भारतातील कंपनीचं क्षेत्र हे ब्रिटिशांच्या ताब्यातील क्षेत्र असल्याचं घोषित केलं. याला ब्रिटिश पजेशन इन इंडिया असं संबोधलं गेलं. या कायद्यामुळे भारताच्या वसाहतीकरणाला सुरुवात झाली. भारतात कंपनीच्या प्रशासनाचा 1858 पर्यंत चाललेला मूलभूत आधार निश्चित केला गेला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पिट्स इंडिया अॅक्ट 1784 ची वैशिष्ट्ये आणि महत्त्व समजून घेतलं. पुढच्या प्रकरणामध्ये आपण इतर महत्त्वाच्या कायद्यांची माहिती घेणार आहोत.